Audio Jungle.
पोलिस आणि गुन्हेगार यांच्यातील लाईव्ह चकमकीचा व्हिडिओ व्हायरल. गुन्हेगार आणि पोलीस यांच्यातील लाईव्ह एन्काऊंटर तुम्हाला चित्रपटात पाहायला मिळतात, पण याच एन्काऊंटरचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळाला तर. बिहार राज्यातील साहेबगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गांधी चौक ते अशोक चौक दरम्यान ही घटना घडली. ग्रामीण एस पी राजेश सिंह प्रभाकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की साहेबगंज पोलीस स्टेशनचे प्रभारी यांना गुन्हेगार काहीतरी कट रचत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर त्यांचा पाठलाग करण्यात आला. पोलिसाला पाहताच कारमधील गुन्हेगारांनी ताबडतोब स्कॉर्पिओ उलटवली आणि नंतर भरधाव वेगाने अशोक चौकाकडे वळले. ते तेथून पळून गेले. पोलिसांनी त्यांचा बराच अंतर पाठलाग केला, पण गुन्हेगार पळून जाण्यात यशस्वी झाले. गुन्हेगारांची माहिती गोळा केली जात आहे. पोलिसांनी गुन्हेगारांना पकडण्यासाठी त्यांच्या गाडीच्या चाकांवर लक्ष्य करून गोळ्या झाडल्या. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की पोलीस बाईक चालवित आहेत तर गुन्हेगार स्कॉर्पिओवर होते. पोलिसांनी गुन्हेगारांना घेरले तेव्हा ते स्कॉर्पिओ उलटे घेऊन पळून गेले. एखाद्या चित्रपटातील दृश्याप्रमाणे गुन्हेगाराने पोलिसांना पाहताच गाडी रिव्हर्स केली आणि पळून गेला. पोलीस त्याच्या बाईकवर पाठलाग करत राहिले. जेव्हा स्कॉर्पिओ चालक संधी मिळून गाडी सरळ दिशेने घेऊन पळू लागला तेव्हा एक पोलीस बाईकवरून उतरला आणि त्याने स्कॉर्पिओच्या चाकांवर लक्ष्य करून एकामागून एक गोळ्या झाडल्या. ही चकमक साहेबगंज पोलीस स्टेशन परिसरातील गांधी चौक ते अशोक चौक या रस्त्यावर घडली. पोलिसांनी जीवाची पर्वा न करता धाडस दाखविले आणि समोरून स्कॉर्पिओवर गोळ्या झाडल्या, परंतु गुन्हेगारांनी हुशारीने गाडी रिव्हर्स गिअरमध्ये टाकली आणि पळून जाण्यात यशस्वी झाले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. Bureau report, Bihar.